नमस्कार मित्रांनो, आज आपण पिंपळाचं झाड हे लागवड करण्यासाठी जाणार आहोत. रस्त्याच्या बाजूला आपण याची लागवड करणार आहोत. तर हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असाच होता की मला तुमच्यापर्यंत पोचता यावं आणि माझे जे काही विचार आहेत तुमच्यासमोर मांडता यावे, यासाठी हे व्हिडिओ आपण बनवत आहोत. आणि झाडं लावा झाडं जगवा यासाठी एक छोटासा प्रयत्न असणार आहे. तर हे पिंपळाचं झाड आहे मित्रांनो, मी सात आठ रोपं आणलेली आहेत झाडाची. तरी तुम्हाला मुंबई ठिकाणी कुठेही मिळून जातील. जिथे म पिंपळाचं मोठं झा झाड आहे त्याच्या आजूबाजूला हे भिंतीवर वगैरे, भिंतीच्या कडेला, सिग्नलला वगैरे रुजलेले असतात. इवन ट्रॅफिक सिग्नलच्या बुंद्यामध्ये पण एखादं बघाल तर तुम्हाला मिळून जाईल हे झाड. तर ह्या झाडाचा उपयोग आहे जो उपयोग हा विविध आजारांसाठी दूर ठेवण्यासाठी केला जातो. या झाडांची पानं, सालं, देठ, बिया, फळे यांचा औषधी औषध बनवण्यासाठी उपयोग केला जातो. पिंपळाची झाडाची पानं हे अतिसार किंवा रक्ताशी संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी मदत करतात. कारण पि पिंपळाच्या झाडामध्ये ग्लुकोज, फिनोलिन असे गुणधर्म आढळतात. आणि हे असं झाड आहे की ते चोवीस तास आपल्याला ऑक्सिजन पुरवतं मित्रांनो. तर ह्या झाडासोबत आपण हे जांभळाचं झाड देखील आपण वाढवलेलं आहे. हे दोन तीन वर्ष असंच कुंडीमध्ये होतं, तर ते देखील आपण आज त्याची लागवड करणार आहोत. तर तसेच हे ते बघा गुलमोहर आहे, हे झाड आम्ही शोकेससाठी ठेवलं आहे. हे सदाफुले यांचे. आणि हे तुळस यात व्यवस्थित वाढत नाही म्हणून याला सदाफुले लावले आणि तुळशीला सध्या दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे. आणि जास्वंद, ह्याच्यावर देखील फुलं येतात नेहमी. हे बघा, हा कढीपत्त्याचं झाड आहे, हा देखील सदाफुलीचं झाड. हे बघा, हा मोगरा आहे, मोगरा सुगंध फार सुंदर असतो याचा, मस्त. आणि हे सदाफुले आणि हे तगर, हे जर आता निगा केली की व्यवस्थित खतपाणी घातलं की फुलं देखील लागतात वर्षभर. हे बघा, ही ही आहे तुळस. हिला मस्तपैकी जमिनीमध्ये हे केलं, तिच्यामुळे बघा मस्त बहरलं एकदम तुळस. आणि हे आमच्या सृष्टीने छोटंसं रोपटं लावलं, हे झाड हे शोकेसचं. हे बघा, हे बघा, हे सुंदर असं. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ जास्त मोठा करायचा नाही आहे, तर आपण आता जाऊया डायरेक्ट झाडं लागवड करण्यासाठी. हा बघा, हा वेदांत, त्याला आपण झाड लावायची खूप हौस आहे. बोललो झाडं लावायचे आहे तसं लगेच निघाला, कपडे घातले लगेच निघाला. हे पहा, हे शेगुण काका आमचे पारे घेऊन आले. त्या हा झाड घ्या. आणि झाडं अशी लावा की जिथं त्यांना व्यवस्थित ते जगू शकतील, त्रास होणार नाही कुठल्या गोष्टीचा आणि ते पुन्हा मरणार नाहीत वगैरे याची काळजी म्हणून सेफ ठिकाणी लावतो मी झाडं. हा पहिला रोप लावलेला आपण.
हा बघा, हा कडुलिंबाचं झाड, ह्याला लगे ह्याला देखील आम्ही रोज येता जाता पाणी घालत होतो. रात्रीचं फिरायला यायचो त्यावेळी एक बॉटल पाणी घेऊन यायचो. बघा आता तो जगला आहे तो झाड. कुंपणाच्या कडेला लाव जरा, हां त्याला आधार भेटला पाहिजे. हा दुसरा झाड लावला आपण. हे बघा, आता मी तर जांभळाचं झाड लावणार आहोत बघा. आणि आपला यूट्यूबर विजय हा देखील आपल्याला मिळाला इथे भेटला, याची वेळ झाली आपल्याला. हे बघा, आता आपण इथे जांभळाचं झाड लावूया. हे बघा, एका ठिकाणी दोन ते तीन झाडं होते, हे आपण आता वेगवेगळे करून लावणार आहोत. तीन झाडं होते, चार झाडं होते बघा कुंडीमध्ये. हे बेलोशी गावचे आमचे मित्र शरद शिगवण, कुठल्याही कामासाठी कधी नाही नाही बोलणार. हे बघा, सॉरी शरद नाही, भरत शिगवण, शरद यांचा भाऊ. आणि मित्रांनो, तुम्हाला एक माझं आव्हान आहे की तुम्ही जिथे कुठेही राहत असाल तिथे तुम्हाला शक्यतो करून झाडं लागवे लागवडीचा जर चान्स भेटत असेल तर तुम्ही नक्की तो प्रयत्न करा, कारण झाडांशिवाय आपलं जीवन नाही. त्यासाठी आपण नक्की एखादा छोटासा प्रयत्न करावा. हे बघा, आम्हाला जिथे भेटते तिथं आम्ही झाडं लावतो आहे, जागा भेटते तशी. आणि रोडच्या साईडला लावलं कोणाची काही परमिशन ला परमिशनची गरज नाही. हे बघा, रोडच्या साईडने लावतो आहे आम्ही. हे फॉरेस्टची जागा आहे, त्या कुंपणाच्या बाहेर आम्ही लावतो आहे. हा बघा, आम्ही अगोदर एक वड वडाचं झाड लावलेलं आहे. हे बघा, जगला येतो आता मस्तपैकी. बघा, हे पहा बोरीचं झाड. हे बोरीचं झाड आहे, जे छोटंसं रोपटं होतं, हे बारीक छोटं दिसतं तेवढं रोपटं होतं, पण आम्ही त्यांना आम्ही त्या झाडाला खालून शिपा मारत मारत त्याला वर नेली. बघा आता केवढं मोठं रोपटं झालं आहे. कुठलंही झाड असेल ना तर त्याची जी खालची फांदी मारल्यानंतर झाड तो त्याला मदत होते वर लवकर जायला, पटकन ते झाड मोठं होतं. बघा, हा बघा, वेदांनी मेना पक्षी बघितलं आहे, दिसतं का तुम्हाला? तो बघा उडाला. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हा तो बघा उडाला. हे बघा, सुंदर असं रोपटं आहे, जांभळं जांभळाचं झाड, छानसं रोपटं आहे. आता बघूया की वाढते का. हे बघा, चिंचेचं रोपटं देखील लावलं आहे आम्ही, चिंचेचं रोपटं आहे.
पप्पा असं होतं हे आहे ना.
बघा, अजून एवढी रोपं बाकी आहेत आपल्याकडे.
बघा, खूप समाधान मिळतं मित्रांनो. तुम्ही पण या प्रयत्न छोटासा करून बघा, खूप मनाला समाधान मिळलं. पंधरा सोळा झाडं लावले त्यांनी पिंपळाची, छान वाटतं आहे. चला आपण थोडा आता वरच्या साईडला लावूया, सेफ ठिकाणी लावूया. तिथे गुरांचं पाऊल देखील पडता कामा नये, त्याच्यामुळं झाडं छोटी झाडं मरतात. तर आपण थोडा सेफ जागी अजून लावायचा प्रयत्न करूया थोडी झाडं. या झाडाचं नाव नाही माहिती मित्रांनो, हे सरळ जाणारं झाड आहे. हे बघा, हे बघा. आणि वेदांचा, वेदांत इकडे बघ, वेदांचा देखील एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, तो पाहायला नक्की विसरू नका. करवंद टिपताना रानामध्ये काढलेला, त्याने स्वतः तो व्हिडिओ बनवला आहे, तो देखील तुम्ही पाहायला विसरू नका. आणि हे चॅनल तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा. पहिलं पहिलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि तरच तर आपल्याला पुढचे नवीन नवीन व्हिडिओ तो तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. आणि लाईक जरूर करा आणि शेअर देखील करा. असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करत राहीन आणि काही चांगल्या गोष्टी आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील, आपला संवाद त्यानिमित्ताने होईल आपला. त्यासाठी नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. बस एवढ्यावरच आता हा व्हिडिओ थांबवतो आहे. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी सध्या टाटा, बाय बाय.